महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या गलथानपणामुळं कांबळे परिवाराला नाहक मानसिक आणि शारीरिक त्रास झाला. मोटरसायकलवरून शाळेला गेलेल्या मुलांना घेऊन घरी जात असताना महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागानं पाणी लिकेजच्या कारणास्तव गेली दहा ते बारा दिवस खड्डा खणून ठेवला होता. जवळपास पाच बाय पाचचा हा खड्डा खणून ठेवल्यामुळं अर्धा रस्ता त्या खड्ड्यामुळं व्यापला होता. थोड्याशा पावसामुळे गाडी स्लिप होऊन अपघात झाला. यामध्ये प्रियांका मनोज कांबळे यांच्या पायाला दुखापत होऊन त्यांना डॉक्टर प्राणी हॉस्पिटल इथं ॲडमिट करण्यात आले. तर अमर्या मनोज कांबळे, विहान मनोज कांबळे आणि मनोज बाळू कांबळे हे तिघे किरकोळ जखमी झाले आहेत. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त, सहाय्यक आयुक्त कुंभार साहेब आणि माजी नगरसेवक दिगंबर जाधव, संदीप आवटी यावेळी या ठिकाणी येऊन अपघात झाला त्या ठिकाणाची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी सूचना केल्या आहेत. यावेळी धनंजय भिसे, वंचित बहुजनचे सतीश शिकलगार, राजू चव्हाण, मच्छिंद्र वाघमारे भागातले नागरिक उपस्थित होते. त्या कामाच्या संदर्भातली माहिती घेऊन वार्डातल्या समस्याची माहिती दिली आणि सन्माननीय अतिरिक्त आयुक्त साहेबांनी या संदर्भात येत्या आठवड्याभरात सर्व तक्रारींचं निवारण करण्यात येईल अशी ग्वाही दिली.
शिवाजी महाराज नगर पंढरपूर रोड रोड येथील अ, लिकेजच्या कामकाजासंदर्भात नागरिकांनी या ठिकाणी काम थांबवलेलं होतं. अ, काल एक दुर्घटना या ठिकाणी घडलेली होती. एक अ, महिला या ठिकाणून जात असताना अ, छोटा अपघात होऊन अ, त्या ठिकाणी पडल्यामुळे दुखापत झालेली आहे. त्यामुळे काही नागरिकांनी या ठिकाणी काम अ, थांबवलं होतं. त्या नागरिकांची समजूत काढण्यासाठी या ठिकाणी महानगरपालिकाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी समक्ष पाहणी केलेली आहे आणि हे काम पुढील दोन तीन तासामध्ये प्राधान्यानं पूर्ण करून आणि यासाठी ज्या काही सेफ्टी मेजर्स घेणं आवश्यक आहे अ, त्या उपाययोजना करण्यात येतील. बॅरिकेड लावून हे काम करण्यात येणार आहे. तसेच ज्यांची दुर्घटना घडलेली आहे अ, त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे अ, विविध योजनेच्या माध्यमातून वैद्यकीय सोयीसुविधा देण्यासंदर्भात सुद्धा प्रशासनाच्या वतीनं सहकार्य करण्यात येणार आहे.
काल सोमवार रोजी माझ्या मुलांना शाळेत शाळा सुटल्यामुळे मी आणि माझी मिसेस त्यांना आणण्यासाठी गेलो होतो. अचानक रिमझिम पाऊस चालू होता. पंढरपूर रोड शिवाजीनगर ह्या ठिकाणी महापालिकेचे गेले पंधरा दिवस पाच बाय पाच खड्ड्यात काम चालू होतं, पाईप लिकेजचं. तिथून जात असताना माझी गाडी त्या कामामुळे तिथून घसरली आणि घसरून आम्ही चौघेही त्या खड्ड्यात पडलो. त्यात माझ्या मिसेसचा पाय पायाला मोठ्या प्रमाणात दुखापत झालेली आहे. म्हणजे पायाचं शीर देखील तुटलेले आहे आणि प्राणी हॉस्पिटल या ठिकाणी तिचा उपचार चालू आहे. मुलगीचा देखील पाय सुजलेला आहे आणि आत्ता माझी तेवढी आर्थिक परिस्थिती नाही आहे की त्या प्राणी हॉस्पिटलचा खर्च केलं एवढं माझी ताकद नाही आहे. तरी प्रशासनाने जी जबाबदारी घेतलेली आहे ती चोखपणे पूर्ण करावी अशी माझी विनंती आहे.